भातकुली तालुक्यातील खालकुणी या गावातून दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दिंडी संचालक हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील खालकुणीकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यामध्ये असंख्य पुरुष व महिला मंडळी वाल्मिकी रथासह पायी चालत आहे. कार्तिक मासाचे औचित्य साधून सालाबादाप्रमाणे यावर्षी खालकुणी ते महाक्षेत्र कौंडण्यपूर पायी सोहळा चौदा वर्षांपासून निघत आहे. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये दिंडी व्यवस्थापक हरिभक्तपरायण राजूभाऊ रौराडे राहणार रसमपूर, दिंडी व्यवस्थापक हरिभक्तपरायण निलेश महाराज सुरंदसे राहणार हरताळा, दिंडी व्यवस्थापक हरिभक्तपरायण पार्वतीताई महाराज पवार राहणार दर्यापूर, दिंडी व्यवस्थापक हरिभक्तपरायण विशाल महाराज वाकोळे, दिंडी व्यवस्थापक हरिभक्तपरायण सुनील महाराज घुसे राहणार आपातापा, विणेकरी हरिभक्तपरायण गोलू महाराज निमकर राहणार सासन, हरिभक्तपरायण वरिष्ठ महाराज देशमुख राहणार चिंचवाडी, युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज पाटील राहणार खालकुनीकर, हरिभक्तपरायण तन्मय महाराज जास्कर राहणार खालकुनी, हरिभक्तपरायण उमाताई थोरात राहणार पाथरविरा, हरिभक्तपरायण कुंदलाताई देशमुख राहणार बोर्डी, हरिभक्तपरायण मुक्ताताई पाटील खालकुणीकर, हरिभक्तपरायण ईश्वर धांडगे, हरिभक्तपरायण मोहन महाराज डहाके राहणार पानतोडा, हरिभक्तपरायण गजानन टेकाळे राहणार अमरावती, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम पवार, श्री दिनेशभाऊ भालसाकळे राहणार दर्यापूर, भाग्येश देशमुख राहणार बोर्डी, हरिभक्तपरायण अश्विन महाराज खोडके राहणार मारोडी, मृदंगाचार्य हरिभक्तपरायण श्री समर महाराज गाळे राहणार खालकुनी, हरिभक्तपरायण रमेश महाराज गाळे राहणार खालकुनी, वैद्यकीय सेवा म्हणून हरिभक्तपरायण डॉक्टर संतोषराव सनके राहणार वंडली, वाहन सेवा हरिभक्तपरायण राजेंद्रभाऊ उकंडराव रवराळे राहणार रसमपूर इत्यादी मंडळी उपस्थित राहणार आहे. पायी वाटचालीचा मार्ग व मुक्कामासाठी गावे रसमपूर, खालकुणी, हरताळा, चेचवाडी, खातडेगाव, वलगाव, नवसारी, तानाजी कॉलनी, गाडगेनगर, समाधी मंदिर, विद्यापीठ परिसर, राजुरा, परसोडा, पिंपळखुटा, भिवापूर, कुर्हा. दिनांक पाच नोव्हेंबरला रात्री अंबादेवी संस्थान कौंडण्यपूरला मुक्काम राहणार आहे व रात्रीचे अन्नदाते श्री राजेशभाऊ सोळंके गुरुमूर्ती वलगाव. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळचे चहा फराळ श्री अशोकराव टपके आष्टी. त्यानंतर सकाळी आठवा क्षेत्र प्रदक्षिणानंतर हरिभक्त परायण माणिकराव महाराज कथे यांच्या काल्याचे कीर्तन. त्यानंतर राजूरकर रौराळे राहणार रसमपूर यांच्या सौजन्याने महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळ्याचे दिंडी प्रमुख श्री हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील खालकोणीकर यांनी दिली आहे.